हे आमचं नवीन घर आणि हे आमचा पसारा सगळा तिकडं उचलून आणला आहे आम्ही इकडं. हे बघा मित्रांनो, कसं माहिती आहे का, इथं थंड जास्त असते म्हणून एवढे सगळे कपडे घ्यावं लागते ती.
आणि इथं खाली ठेवायचं. व्हिडिओ राहू दे ऐकण्याचं.
आपला हे गबाळ हां
सगळ्या जुन्या ती इथे ठेवते.
काय
फाटलेली ती इथे ठेवते.
फाटलेले
हा, जुनी ती.
ठेव, कशाला तर पोसायला बेसायला येतील.
साडा पाणी.
बघा इकडं आपलं गरमीची वगैरे म्हणजे थंडीच्या टायमाला जे कपडे वापरतो इकडे ठेवायची आणि खाली आपलं ती पांघरायचं वगैरे.
ही नाही ना घालत? घालत नाही ना?
हां हे ते राहू दे, पोसायला होते काय ना ते
घालत. पुसायला इथं ठेवायला लागली. पांढरं नको दुसरं घेतलं.
मऊ आहे हे, पोसायला होते काय ना काय.
काय ती मग पांढरं आहे ते निघाल का घाण झालेलं.
हे बघा अशा पद्धतीचं सगळे तिकडे तिकडं पडले आपलं सगळे व्यवस्थित झाल्यावर
घडी घाल लागा ती बंद कर. बंद कर, घडी घाल लागा. ठेवू नका पसारा.
नवीन घरात आमचं आगमन झालंय. आमचं घर कसं वाटलं गरिबाचं बघा.
हा.
जरा पडकाय काय नाही एवढं, मस्तपैकी हॉल आहे, इकडे एंट्रन्स आहे.
बायकोला इथं मदत करायची राहिली ती व्हिडिओ.
काय
बायकोला इथं मदत करायची राहिली.
ए मासे बायकोच्या लाडक्यावर. तर मित्रांनो आता ह्याला जरा क्लीन करायचं आहे मस्तपैकी, ह्याला एक नंबर करतो आणि त्याच्यानंतर मग आपण व्हिडिओ बनवूया.
पुसू लागायला या म्हणा
अजून सगळं मस्तपैकी क्लीन करायचं आहे.
त्यांना पुसू लागायला या.
ह्याच्यावर परवा धुलता मी ह्याला, काही धुरळा परत आलाय, म्हणजे पुसलं होतं पूर्ण.
पुसू लागायला या म्हणा त्यांना.
काय
पुसू लागायला म्हणा.
कसं लागायला का तुझे नोकर बिकर आहे ते बघणारे सगळे मासे.
व्हिडिओ बघते ते म्हणल्यावर
एक तर बोंबलं त्या घरात नाही ह्या घरात आणलंय मी किती हे करून एकदम, आणि म्हणते असं का आणलं आणि तसं का आणलं. लय गोबाळा राव. ही बघा कसं आहे सगळं. ही मोबाईल आपला बघा,
काय का
मोबाईल त्यातनं आणला होता. ते दुसरा अजून एक कवर होता का आपल्याकडं मोबाईलचा? नव्हता का? नव्हता होत. ही आपली दोन बॅगा, बाकीचं पांघरायचं. ही इकडं काय नवीन ठेवणार का जुनी?
रोजची वापरायची.
रोज वापरायची इथं. आणि ह्या मधल्या कप्प्यात,
मधल्या
ह्या मधल्यात नवीन नवीन घातली वे.
काय
हां, ये सब यहाँ पे नए कपड़े, ठीक है.
हा नाही.
माझी माझी येते बरं का, तुमची नाही ती का?
कशात?
काय यामधल्या आणि खायती.
हां ठीक आहे मॅडम, 7000 शॉपिंग केलेली ना.
काय तिकडं आहे 7,000 शॉपिंग आणली नाही येताना, आणली नाही येताना.
शंभर नाकाची. हां का बरं?
फिटिंग करायची.
कुठं आहे ती?
तिकडं आहे ती.
ते अँगल आहे का नाव का ग इकडं?
कपडे
हां
अरे म्हणते एवढी मोठी कपाट
कपडे नको, अँगल अँगल असल्यावर तू आळशी होऊन बसतेस. हां घडी कोण घालायचं ना?
घालत नाही होय मग.
आणा की म्हणते लगे तोंड घेऊन.
बघा बघा कसली भारी गडी घालून ठेवले ती. बघा बघा म्हणते अजून घडी घालत. मित्रांनो तुमच्या बी यांना खरंच वाटाव बायकोला आळशी आहे.
आळशीच आहे.
असू दे असू दे, लय कामं केल्यावर म्हणताय कामं लय करते. काय
काय अगं ती माईक आणली का ग्रेनाराचं? माईक कुठं आहे?
गेलं की
मित्रांनो 5 मिनिटात येतो, हे कनेक्ट करतो मोबाईलला. हे जरा शेंबडे ही माईक धर, त्या तिथं ठेव.
शिमडे म्हणला नाही आता शिमडे होय मी
मासे हे जर टाकलो मित्रांनो, कसं काय होते काय माहीत.
येत नाही मला लावायला,
आवाज लय म्हणजे क्लिअर येतो. वर फॅन चालू आहे ना, फॅनमुळं आवाज येत नसतं, पण आता येणार.
येत नाही मला लावायला.
तुला कोण सांगायला लावायला? गळ्यात अडकाव म्हणतंय काय ती. बाजूला ठेवते तर कुठं तर आवाज येते आपल्या कोणात.
तुमचा बिचाना
मस्त पारदेवून करून ठेवली अवतार, बघ ते अवतार पारदेवून झाले.
असू दे.
हां
अवताराला कोण बघायला लागलंय? इथं एवढा मोठा पसारा पडला आणि तुम्हाला अवतार
हां येड्याची जत्रा नुसती. जरा तर मदत केली का ग तिकडे येस तर इकडं? हां
अरे करायला लागली की
कुठं करायला लागली
ही कोण आवरायला लागलंय?
तिखंड गबाळ आणायला?
खंडोबा आणायला कवा घेऊन आलाय,
हां
कवा ना घेऊन आलाय. मला नाही तर मी सांगितलं हो तुम्ही, चालू आहे.
ते माईक उचल, त्याचा पाय देशील. म्हैस कुठली आहे? तिथं माईक पडलाय मित्रांनो, उचलायला तयार नाही. अडगवते ते वडणीच्या माग.
असं.
हां, वडणी अडगवते त्यावर.
येतंय बायकोला काहीतरी आहे ना?
हां,
बायकोला काहीतरी येतंय आहे ना?
येतंय.
खरं.
कशाचं डोंबलं येतंय?
येत नाही.
ज्या आजीचा झागा तुझ्या,
काय करू ना?
तुझ्या आजीचा झागा.
आजीचा.
जाऊ द्या मित्रांनो, कळत नाही हिला काय तसं.
डबल बोला की कळतंय.
काय नाही, माझ्या पर्सनल गोष्टी म्हणला हात लावते म्हशी.
लय भारी लागल है ना हो?
हा
लय भारी लागल.
तुझ्या माय तर आहे की माझ्याकडे माझा इटालियन कातड्याचा आहे.
सोडा, ठेवू द्या, सोडा सोडा सोडा. तुट.
सोड त्यामुळे दाखवते की कसं लागते बघ, कसं लागते बघा.
द्या की, ठेवा लागली की वा. माहिती मला हे माहिती आहे. आई बघितलं नाही वा.
मग दे की मग ते पण
ही सोडा की.
हे माहिती आहे ना.
सोडा, आवरा, झोप लागली, ठेवू द्या सोडा.
हा पट्ट्याने मारलोय तुला.
गबळ ठेवू द्या सोडा.
हां थांब आता मारतोच.
मार चाल की.
मार खात्या पट्ट्यानं मारल्यावर पळून जाशील
कुठं?
पंढरपूर डायरेक्ट.
पंढरपूरला काही गटुडा आहे?
मग गटोड काय
देऊ का फेकून? देते की.
त्याच्यात EMI number आहे बघू. EMI number आहे त्याच्या हप्ता
mobile आमच्या नवऱ्यानं मोबाईल घेतलाय, बघूया याच्यात मोबाईल आहे का.
नवऱ्याने घेतला.
मग
नवऱ्याला हप्ता फेडून फेडून बाद झालं ते झालं या महिन्यातलं एक.
अगा.
त्याला चार्जिंग लावायचं होतं बघ. असू दे पडून तसं, असू दे असू दे पडून तसंच. माझा जुना मोबाईल मित्रांनो, त्या मोबाईलनं लय वर्ष कट काढली ती. काय सांगाल तुम्हाला, ही चॅनल त्याच्यावरच उभा केलं होतं त्या मोबाईलवर.
काय सांगावं आता बाबानू,
गरिबाची कथा.
तोंड बघू गरीब म्हणून.
हा
काय नाही.
मित्रांनो, कसं माहिती आहे का, कधी असं बाहेर गेला ना, जोडपी जी पण आहेत ती, तर अशा हालातमध्ये राहावं लागते ते, कुठं पण दिवस काढावं लागते ती.
हे शेवड्या मका नाकाची ती हे कशाला आणली होती ती ती सुया?
काय सुया बाई तुम्हाला मारायला,
हां हां नका ही मित्रांनो, हे का चायनीज खाणार आहे का ह्याच्याने असं करून?
तुम्हाला मार. होय, दोघांना एक एक आणले चांगलं करून, दोघांना एक एक आणलंय.
काय ठेव पटापटा गबाळ ठेवू,
बघा
ठेवू जा
चालू आहे का बघा की.
चालू असते ना, बंद पडली आहे.
चालते का बघा पण.
आवर लवकर.
तुम्ही काय करू लागत जाऊ ना कसा, एका जागी बसा उगा तिथं, तिथं आला कसा बर का.
डिसेंबरमध्ये संपत्ती ती, आता ऑगस्ट सप्टेंबर चालू आहे.
येईल त्या का पुढच्या.
टाकून दे, टाकून दे, बिनकामाच किरकिर नको.
चालली मी, चालली.
हां पहिलाच आकाश, इतनी खुशी मित्रांनो, इतनी खुशी. पहिला जा तिकीट काढू काय? तो तिथं आहे बघ पंढरपूरचं तिकीट, तर मग ATMच्या कवरमध्ये होतं की जा.
कुठे
पहिल्याचं तिकीट आहे ते गेल्या वर्षी.
एवढा कटाळा आलाय काय हो?
हां गेल्या वर्षीच तिकीट आहे.
एवढा कटाळा आलाय काय बायकोचा?
मग आता चालले मी म्हणतीस, खवळ कोण काढतंय?
बघावं म्हणलं.
हा असं ह्याच्यातच हे होते ना, ह्याच्यातच मागाय तुम्ही बाया, बाकीचं काय नाही. बघा म्हणले हे करा म्हणले, अशानं सासू सुनाच्यात भांडण भांडण होते त्या, असले चाबर बोलताय म्हणून.
मी नाही भांडत ना सासूला कधी.
मित्रांनो ही आणले आणि बिनकामाचं तेव्हा काही ही अहो काही इथं तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला कळलंच बघा. ही अहो काही, अहो काही ही दोरा, ही दोरा सोडल्यावर नीट गुत्ताडा काढायला येत नाही ह्याचा, म्हणजे गुत्ताडा करून ठेवते.
हा असू द्या,
आता ही व्यवस्थित आहे ना, ह्याला सगळा गुत्ताडा करून सोडती आणि शामड्या नाकाजीला ह्याचा गुत्ताडा काढायला येत नाही आणि विणकाम शिकते मी, विणायचं काम.
तुम्हीच ठेवला होता त्या दिवशी सगळं काही करून, तुम्हीच ठेवलं गुतडा करून त्या दिवशी.
शामड्या नाकाची.
टावेल देऊ का फेकून तिकडं?
ए शामडे ही ठेव आता, पहिलं ही ठेवतो तुझं गबाळ ठेव पहिला,
हो ग, मी आवरायचं बघती या. ब्रश कुठं ठेव?
त्याला ठेवते. ती ब्रश अडकवायचं कुठं आणले का?
ब्रश अडकायचं कुठं आहे?
तिथंच आहे वाटतं
ब्रश अडकायचं कुठं आहे? नाही यांच्यात.
ना, असू दे, नवीन आणलो होतं मी,
तुम्ही आणला होता?
मग घेतले असेल वहिनी, जाऊ दे. तिथं आहे आपल्याला स्टँड आहे तिथं अडकवायला बाथरूममध्ये, काय ना.
नाही.
आवर शेंबडे, आवर लवकर.
नाही आवरत मी आज.
दादाकडं मित्रांनो बास, हिचं लाड झालं बास. आता आपण रजा घेऊया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाड.
सगळं साफसुथरं करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण
हा हा, त्याच्यानंतर काय?
उद्यापासून कॉमेडी बिमेडी व्हिडिओ बनवूया. इकडं हो का, इथं मस्तपैकी आपल्याला म्हणजे बॅक साईडला टेन्शन नाही इकडं, आणि समोर आपण 40 व्होल्ट तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी हे बघा हे आणलंय.
अ मटेरियल कसा शिवलाय बघा की.
अगं कपडे कपडे कपडे, त्याच्या आईला त्या कपड्यातच मारणार आहे का काय म्हणा लागलो.
कसलाय?
हाय चांगलं, हा चांगलं
म्हणाल नुसतं म्हणायला लागला का काय?
चांगलं सांगते ती, कोणाला वाटलं चांगलं तर तसं.
धोबीच्या सुनानं शिवलाय बघा.
धोबीवाली कशी होय. चांगला ठेवा.
ठेवायला की.
कशाला कोण अंगात किती मस्ती म्हणायची काय ग, एवढं सगळं काम पडलंय, हे सगळं ठेवायचं राहिलं तिकडं, आणि ते खोलत बसल्या दाखवा लागल्या शेवड्या नाकाची
मग दाखवायला नको होय.
माशे आवर.
अहो कसं आहे याचं?
ते झंझा बघ, त्या फैजवणी झाल्या त्या ह्याच्यातल्या टिकटॉकमधल्या फैजवणी करायला.
असू दे असू दे.
फैजा म्हणून एकटा होता टिकटॉकमध्ये, टिकटॉक होतं तवा असं छप्पर सोडायचा तो पण पुढं, तसं केस कापून घेतले, दिमाग केल्या त्या दिवशी. मित्रांनो ती पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, बघितला असाल मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल तुम्ही. ती तवाचीच कला आहे बघा हो का, हे असं केस अडकावायची कानात नाही ते उगाच दिमाग करायचं बिनकामाच.
टाकला नाही कुठ.
आवर पटापटा.
झाला. तुम्ही नुसता मोबाईल घेऊन बसा, काम करू लागत जाऊ नका.
अजून ही आहे का बघ बघ. मित्रांनो आपल्याला सांगा हे हत्यार कसं आहे तेवढं सांगा आपल्याला, आवाज बिवाज कसं येतो काय येतो. ठीक आहे आवर तू,
ते बाकीचं जाऊ दे सगळं.
तो आवर पटापटा पटापटा आवर.
झाला.
झालं. आणि हे कुठं ठेवणार आहेस?
होय. गळ्यात काय ती वय पुसून सकाळी तिथं ठेवते की.
हां
सकाळी पुसून तिथं ठेवते की.
बघ ह्याच्यात आत ठेवायली होती, तू कुठं तर खाली ठेवायली, इथंच ठेवायचं खाली. हे सगळं स्वच्छ करायचं आणि फेकून द्यायचं. याच्या मायच्या यांच्या असंच ठेवून गेले.
इकडलं निम्म सामान तिकडंच ठेवायचं, इकडलं असं सामान तिकडंच ठेवायचंय.
हा
हो काय नाही गेला जाणार लाईक.
काय चला मित्रांनो, सगळं आवरून घेतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग बोलूया आपण.
नाही, राहू द्या, राहू द्या, तुम्ही कशाला हात लावू नका.
हां,
कशाला हात लावू नका तुम्ही.
तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
पुसलंय का वर?
भेटूया पुढच्या.
वर पुसलंय का?
त्यात कशाला ठेवायला लागली मग तू? तुला सांगितले कुठं खाली ठेवू. बॅगा थंडीची हे कप.
अगं थंडीची येत आहे.
हां मग राहू दे. मग अजून काय पाहिजे? एवढी सगळी जागा असताना वर काय चालले चापचायला? ते ती नुसतं पुसून घ्यायचं तुला 15 दिवसात महिन्यात नाही एकदा सगळं. तो त्यात पण घाण साचले होते तिथं खाली.
कशात?
हो, धूळ धूळ.
आहे की मी साफ करायला आहे ना?
आहे. और चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जरा तुमचं ही
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पॅन्ट कुठं ठेवून टाकून
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
बाय बाय. <laughs>